आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर. संगमनेर शहरातील प्रवरा शूजच्या दालनामध्ये अनेक दर्जेदार कंपन्यांचे शूज, चप्पल, सँडल्स, लेडीज चप्पल खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी होतीये. तर आता उन्हाळ्याची सुट्टी संपून लवकरच शाळा सुरू होत आहेत. त्यानिमित्तानं प्रवरा फुटवेअरनं एक अभिनव योजना आणली आहे. सर्व शाळांचे शूज अगदी होलसेल दरामध्ये या ठिकाणी उपलब्ध असून किमतीवर तीस टक्के सवलत मिळतीये, तर इतर शूज, चप्पल, सँडल्स खरेदीवर दहा टक्के सवलत दिली जातीये. पालकांनी आपल्या पाल्यांचे स्कूल शूज या ठिकाणीच खरेदी करावेत असं आवाहन प्रवरा फुटवेअरचे संचालक वाघचौरे यांनी केलंय.
लवकरच उन्हाळ्याची सुट्टी संपवून शाळा सुरू होत आहेत. यावेळी आम्ही आपल्या प्रवरा फुटवेअरच्या माध्यमातून एक अभिनव अशी योजना घेऊन येत आहोत. सर्व शाळांचे स्कूल शूज आम्ही अगदी होलसेल दरात देत आहोत, म्हणजेच किमतीवर अगदी तीस टक्के सवलत देत आहोत. आणि हे शूज जे आहेत हे चांगल्या कंपन्यांमध्ये, ब्रँडेड कंपनीत तीस टक्के सवलतीत असणार आहेत. ते शूज वेलक्रोमध्ये पण असणार आहेत, ब्लॅक आणि व्हाईट, तसेच लेसमध्ये पण ब्लॅक आणि व्हाईट ते असणार आहेत. तसेच इतर ज्या कंप इतर जे शूज आहेत, चप्पल आणि सँडल्स आहेत, त्यावर पण एक दहा टक्के डिस्काउंट येत आहोत देत आहोत. आणि आपलं सर्वांचं आम्हाला नेहमीच असं उत्तम सहकार्य असतं. आ आता ह्यावेळेस ते उत्तम सहकार्य मिळेल अशी अपेक्षा करतो.
प्रवरा फुटवेअरमध्ये सर्वच शाळांचे शूज उपलब्ध आहेत आणि विशेष म्हणजे ते तीस टक्के डिस्काउंटमध्ये मिळत आहेत आणि ही विद्यार्थ्यांसोबतच त्यांच्या पालकांसाठी देखील सुवर्णसंधी आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.